पारंपरिक नृत्यासह विविध स्पर्धांचा सहभाग. जिल्हास्तरीय युवा महोत्सव संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार व जी टी पाटील महाविद्यालय यांच्या सहकार्याने G T P Patil college येथील बॅडमिंटन हॉलमध्ये जिल्हा युवा महोत्सव उत्साहात पार पडला. सदर युवा महोत्सवामध्ये समूह लोकनृत्य, समूह लोकगीत, विज्ञान प्रदर्शन, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता लेखन, कथा लेखन इत्यादी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील दोनशेपेक्षा जास्त युवक युवतींनी सहभाग घेतला. जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे उद्घाटनकरिता जी टी पाटील विद्यालयाचे प्राचार्य महेंद्र रघुवंशी अध्यक्षस्थानी होते. तसेच शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त बळवंत निकुंभ प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तालुका क्रीडा अधिकारी महेश पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील क्रीडा अधिकारी संजय बेलोरकर, ओमकार जाधव, क्रीडा मार्गदर्शक भगवान पवार व कार्यालयीन कर्मचारी मुकेश बारी व महेंद्र काटे यांनी परिश्रम घेतले. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मनोज शेवाळे व आभार प्रदर्शन क्रीडा अधिकारी संजय बेलोरकर यांनी केले. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
मार्गदर्शनाबरोबरच एक त्यांच्या अंगी जे काही कलागुण आहे ते दाखवण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी या निमित्ताने उपलब्ध होऊन जातो. तुम्हाला माहीत असेल की संगीत आणि नृत्य ही जगाला दिलेली आपल्या देशाची देणगी आहे. आपल्या अंगी, तुमच्या अंगी जे काही नाविन्यपूर्ण कलागुण असतील ते शंभर टक्के कुठलंही टेन्शन न घेता इथे दाखवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं निश्चितच आपल्या शाळेचं, आपल्या कुटुंबाचं, आपलं स्वतःचं नावलौकिक करण्याची एक संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे, जी नाशिक विभागीय स्तरावर तुम्हाला पोहोचेल. तिथून महाराष्ट्र लेवलमध्ये जाल तेव्हा तुम्ही सिनियर कॉलेजला येणार. सिनियर कॉलेजला सुद्धा युवा दिन दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. आत्ताच तो जळगाव इथं साजरा केला आणि बरेच विद्यार्थी या प्लॅटफॉर्मवरून चित्रपटसृष्टीत सुद्धा गेले आणि आपला मोठ्या पदांवर आज सुद्धा आहे. त्यामुळं सगळ्या कलाकारांना शुभेच्छा देतो.